श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने 15 ते 19 फेब्रुवारी या कालावधीत सोलापूर शहरातील डाळिंब आड मैदान, शिंदे चौक येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 394वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे.
19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती आहे. संपूर्ण जगभरामध्ये थाटामाटात साजरी होणार आहे. विशेष म्हणजे सोलापूर शहरातील जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये चर्चेला जातो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे 18 फेब्रुवारी रोजी होणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्याचा कार्यक्रम. 15 तारखेला प्रतिवर्षाप्रमाणे परंपरेनुसार डाळिंबे आड मैदान येथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून शिवजन्मोत्सवाची सुरुवात होणार आहे. 16 तारखेला त्या ठिकाणी, 17 तारखेला शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम दिवसभर असणार आहे. 17 तारखेला संध्याकाळी जंगी कुस्त्यांचं मैदान त्या ठिकाणी होणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम लाखो माता भगिनींच्या आणि शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात जल्लोषात संपन्न होणार आहे. आणि 19 फेब्रुवारीला पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक शेकडो मंडळांच्या उपस्थितीमध्ये, लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये निघणार आहे.
19 फेब्रुवारी रोजी निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये डॉल्बी पद्धतीच्या साऊंड सिस्टीमला फाटा देत यंदाची मिरवणूक पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देणाऱ्या मंडळांचा समावेश अधिक असेल, अशी माहिती श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे विश्वस्त पुरुषोत्तम बरडे यांनी दिली.
की जो ध्वनी प्रदूषण कायदा आहे, म्हणजे तुम्ही जो डॉल्बीचं सांगता की महामंडळाची भूमिका ते पारंपरिक जे आपले लेझिमीचं सोलापूरचं महत्त्वाचं आहे, महाराष्ट्राला एक सांस्कृतिक दिशा देणारं, तर यावेळेला कमीत कमी 20 ते 21 मंडळं अशी तयार केलेली आहेत जी लेझिम पथक सादर करतील, त्या ढोल पथक त्यानंतर असतील, मग टिपऱ्याचे पथक असतील. आणि ज्यांना डॉल्बी लावायचा आपला शासन निर्णय आणि सर्वोच्च न्यायालयाचा आदेश याच्यानुसार जे डॉल्बी असतील ते पाठीमागं असावेत आणि लेझिम पथक सगळे पुढे असावेत असं ठरलेलं आहे सगळं. आणि त्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने सुद्धा मान्यता दिली.